ही आहे मेन बाजारपेठ. तर इथे थोडंफार काय सामान घ्यायचं आहे, तर पप्पा पुढे गेलेले आहे, त्यांनी घेतलेलं आहे ऑलरेडी, ते आम्हाला तिकडे बोलवलं. नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar T R P blog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे, ते पण सकाळी सकाळी. तर आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आमचा आठवडी बाजार जो मंगळवारचा असतो कणकवलीमध्ये. आता बिडवाडी टू कणकवली मी जात आहे. बघूया आता व्हाया एस टी जाईन किंवा मग काय भेटेल तो ट्रॅक्स पकडून. तर असं आम्ही चाललो आहोत बाजार करायला. ॲक्च्युली आता म्हाळाचा सीझन आहे, म्हणजे आता सगळ्या तो ना की श्राद्ध वगैरे असतं, आपल्या पूर्वजांचं वगैरे करतो आपण. तसं आम्ही आता आमच्या आजोबांचं तिथीचा कार्यक्रम आहे हा, त्यासाठी बाजार करायला चाललो आहे. तर आता म्हणलं की त्या हिशोबाने तुम्हाला एक आठवडी आमचा जो बाजार असतो तो दाखवेन. बघूया मला दाखवायला भेटतो की नाही, कारण गर्दी असणारच मंगळवारच्या बाजारामध्ये. तसे माझ्यासोबत काका आहेत, काका मागून येतात आणि पप्पा गेले आहेत ऑलरेडी पुढे. आम्ही तिघंच आहोत. आणि हा थोडा मोठा बाजार असतो, म्हणजे आपल्या वाडीतली लोकं येतात जेवायला वगैरे, त्यांना आमंत्रण दिलेलं होतं कालच, तर ते लोकं येणार जेवण्यासाठी वगैरे, तो प्रसाद असतो तर जेवण्यासाठी येतात त्याच्यासाठी. तर मग खूप मोठा बाजार असतो हा, त्याच्यामुळे माणसं लागतात. तसं आमचा अर्धा बाजार आम्ही काल केलेला आहे, म्हणजे इकडून तिकडून जसे आपल्याकडे आता वरती गाड्या वगैरे येतात त्याच्यावरून आम्ही मागवलेला थोडाफार मार्केट. आणि आता जो उरलेला आहे ते आम्ही आता आणायला चाललो आहे. त्याच्यामध्ये बटाटा सामान वगैरे असतं, काय काय अजून लिस्ट आहे ती मोठी लिस्ट, तर तेवढी माझी तोंडपाठ नाही आहे, तर ती एक लिस्ट आहे, ते ते आता सामान सगळं आणायचं आहे. आणि सध्या माझं काय झालं की तब्येत डाऊन असल्यामुळे थोडा तुम्हाला आवाज लहान वाटत असेल माझा, छोटा असा येत असेल, कारण घसा पण थोडा बसला आहे. आणि आता आमच्या वाडीत पण भरपूर साथ पसरली आहे, भरपूर आजारी असे पेशंटसुद्धा झाले आहेत गणपतीनंतर वगैरे, ते जागरण वगैरे त्याच्यामुळे जास्त झालेलं आहे. आता मी उतरतो आहे तरी पण दम लागतो कारण सवय नसल्यामुळे. तरी हा रस्ता आहे ना मस्त आहे बघा, हा मस्त डांबरीकरण झालं इथपर्यंत पुढे, हा पूर्ण असा फक्त चढताना थोडा इकडून असं दम लागतो चढताना, की जरा ना तीव्र घाट आहे अशी वरती चढायला. काका येते आता उतरताना काय वाटत नाही, फटाफट चालता येतं उतरताना. तर आता पाऊस नाही आहे, ते एक जरा बरं आहे, कारण पाऊस असताना कंटाळत कंटाळत गेलो असतो, कारण चिखल वगैरे पुढे जास्त असतो, कारण तिकडे डांबरीकरण झालेलं नाही आहे पुढच्या वाटेला. दाखवतो मी तो तो पण तो पण तो थोडा आधी खूप वर्षापूर्वी केलेला, त्याच्यामुळे तो खराब झाला पूर्णपणे रस्ता. आणि तिथपर्यंत गाड्या अशा बहुतेक कमी येतात, पुढून मस्त की असे पुढे फटाफट ती लोकं चालवतात पुढे, पण तिथपर्यंत हळूहळू हळू डुगडुग डुगडुग येत असतं. तो रस्ता तर करायचा आहे, त्याच्यासाठी पत्रक द्यायचं आहे ग्रामपंचायतीमध्ये, बघूया कधी होतं आहे. हा बघा, हा पुढचा रस्ता दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा रस्ता म्हणजे ह्याची पूर्ण अशी वाट लागली इथून तो तिथपर्यंत, इथपर्यंत चांगला असा उतारापर्यंत या पूर्ण अशी पुढे खराब झाला हा रस्ता पूर्ण. तर आता ह्याचं एक पत्रक द्यायचं आहे ग्रामपंचायतीमध्ये. तर आता ते कधी माझ्या ब्लॉगपर्यंत पोचतं की नाही काय, म्हणजे जेव्हा माझा ब्लॉग रिलीज होईल त्याच्या आधी मे बी पोचलं पण असेल त्यांना, पण काम तर आपलं ते मे महिन्यात चालू होईल झालं तर, तर पुढे पास वगैरे झालं तर. हे काय हे सगळे असे खड्डे मोठे मोठे रस्त्याला आहेत. तर आमची वरची लोकं आहेत ना आता हळूहळू खाली यायला लागली आहेत, खाली घरं बांधायला लागली आहेत, कारण डोंगराची वाट त्यांना आता जमत नाही आहे असं. तर इथं इथे आजूबाजूला शेती आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, अशी शेती हे आमच्याच वरती राहतात, त्यांचीच असणार. आणि आता त्यांनी इथे घरं बांधायला घेतली. खाली आता नवीन घर बांधलं आहे गावडे काकांनी. तर आमची एक आरती पण इथे होते यांच्याकडे. हे जीजी काका इथे, ते बघा मस्त की तरवा असा आलेला आहे, म्हणजे आता भात हळूहळू लागायला सुरुवात झालेली आहेच. तर आता आम्ही जो कच्चा रस्ता आहे, म्हणजे खराब रस्ता आहे, त्या रोडवरून आम्ही पोहोचणार आहोत मेन रोडला. तो मेन रोड एकदम चांगला मस्त, म्हणजे एकदम मक्खन आहे, मक्खन बोलतात ना तसं, एकदम मस्त असं डांबरीकरण झालं याचं. तर तिथे पोहोचणार आहोत. तर मुळे डोंगरवाडी ते मेन रोड हा टोटल अडीच ते तीन किलोमीटरचा आहे. तर एवढा आम्हाला रहदारी करावी लागते पायी, कारण अशा गाड्या म्हणजे स्वतःच्या पर्सनल असतील ना बाईक वगैरे तर ठीक आहे, तर ते लोकं रेग्युलर जातात अशा कणकवली वगैरे फिरत असतात. पण आता सध्या आम्ही आमची फोर व्हीलर नाही आणली आहे, तर आम्हाला सध्या पायी जावं लागतं आहे. आणि येताना आम्ही तिकडनं रिक्षा करणार, त्यामुळे येताना काय असं वाटणार नाही आहे रिटर्न, पण जाताना थोडं आता इथपर्यंत आम्हाला मेन रोडपर्यंत तरी पायी जावं लागतं. आणि तिथून मग काय भेटेल ते, आता एस टी आहे, त्याचा ॲक्च्युलीचा टाईम आहे साडेनऊचा होता, तर तो पण आम्ही मिस केला आहे कारण आम्ही लेट झालो. तर बघूया काय भेटेल ते, कारण भरपूर असे टमटम वगैरे ट्रॅक्स वगैरे जात असतात, ते पर सीट तीस रुपये घेतात कणकवलीपर्यंत. तर इथून कणकवली आहे बारा किलोमीटर. तर बघूया काय भेटतं ते. ऑलरेडी लेट झालं कारण पप्पा आमचे पुढून फोन करतात, कुठे आहात कुठे आहात कुठे, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जावा पुढे, आम्ही येतो मागून. तर हा एक रस्ता आहे मेन रस्ता, इथून बस स्टॉप आहे आमचं इकडे ह्या साईडला लेफ्टला, आणि हे आमचं बिडवाडी ग्रामपंचायत,
कदम नाही. त्यांका भजन होया घटस्थापनेत भजन जाणवली.
आणि ते निवार शेड मगरवाडी बिडवाडी.
One hour later.
एक तास झाला आम्हाला एस टी आम्ही मिस केलेले आहेत दोन्ही, आणि आता एवढा वैताग आला आहे ना, वैतागले म्हणजे पप्पा तर अक्षर वैतागले. तिकडे पप्पा जाऊन पोचले पुढे, त्यांना आधीची रिक्षा भेटली. तर बघतोय वाट काय भेटेल त्याचं. इथे रॅपिड वगैरे सुविधा असेल तर भेंडी रॅपिडने गेला असता आम्ही एवढंच.
तर एस टी काय आम्हाला मिळाली नाही, मग आम्हाला भेटेल ती ट्रॅक्स पकडून आम्ही निघालो कणकवलीला बाजार करण्यासाठी.
तर आम्ही या उड्डाणपुलाच्या खालून आलो. इथून समोर आमचा जो मार्ग आहे बेडवाडीला जायचा तो इथून आहे आणि ही बाजारपेठ पूर्ण, तर ही आहे मेन बाजारपेठ. तर इथे थोडंफार काय सामान घ्यायचं आहे, तर पप्पा पुढे गेलेले आहे, त्यांनी घेतलेलं आहे ऑलरेडी, ते आम्हाला तिकडे बोलवलं. पावसाला सुरुवात झालेली आहे, पाऊस चिरमिर पडत आहे, नुकताच पाऊस सुरू झाला. आता लाडू घ्यायला आलो आहोत. वेगळे असे लाडू आहे, शेंगदाणे, छोटे शेवगा शेवाचे लाडू, चिवडा, मसाला आणि आतमध्ये अशी फॅक्टरी आहे त्यांची. पावसाने पण चालू केलेले आहे, मोठा पाऊस चालू झाला आता. तर
पन्नास पन्नासच्या दोन गट्टे बांधा.
तर आता मी थांबलो आहे बाजार घेऊन एका ब्रिजच्या खाली, कणकवली ब्रिजचा आहे तिकडे खाली खाली थांबलो आहे. ते आवाज जरा जास्त आहे आजूबाजूला, कारण गाड्या वगैरे असतात. हे सगळं मार्केट आहे, हा मार्केट एरिया पूर्ण. आणि ब्रिजच्या खाली पण धंदे लागलेले असतात, छोटे मोठे बटाटे, कांदे, भाजी वगैरे सगळं. पण आता कणकवली असा बाजार झाला ना की मुंबई झक मारते त्याच्या पुढे. तर बाहेरचे जे पब्लिक आहेत ना बाहेरचे, म्हणजे राजस्थानी, मारवाडी म्हणा, हे पण लोक आले आणि चांगले असे मराठी बोलतात. तसे कोल्हापूरवरून पण आलेत भाजी विकायला, पण ते आपलीच माणसं आहेत. मराठी माणसं आले तर काय वाटत नाही, पण बाकीची लोक भरपूर आले. सकाळी पाऊस नव्हता, पूर्ण ऊन लागत होतं आणि आता बघा एवढा पाऊस लागतोय ना, त्यामुळे पूर्ण घोळ झालाय. मला बाजार करताना छत्री सांभाळावी लागते आणि मग स्वतः सामान वगैरे कॅरी करायला खूप कठीण होते. तर एवढं सामान आहे आपल्याकडे, तर आता मी एवढं सांभाळत बसलोय.
तर आता आम्हाला लागली आहे भूक, म्हणून आम्ही इथे नाडकर्णीकडे थांबलो आहोत वडापाव खायला. काकांना भूक लागली आहे, वाजले दोन पूर्ण. बोलत ना पावसामुळे ॲक्च्युली खरं लेट झालं. पाऊस बघा काय पडतोय, आता एवढं लेट झालं नसतं. कसं आहे वडापाव?
छान आहे. पाव बारको.
हम्म. पाव लहान असतो पण वडा एकदम टेस्टी असतो आणि तुम्ही एक नाही तर दोन खाऊ शकताय.
तर बाजार करून झाल्यानंतर आम्ही कसंबसं रिक्षामध्ये सामान ॲडजस्ट करून निघालो घरी जाण्यासाठी.
एवढं सामान सगळं आता न्यायचं आहे वरती आम्हाला, एवढं सगळं आणलेलं. सो फायनली मित्रांनो मी घरी पोहोचलेलो आहे. आम्ही सगळे भरपूर लेट झालो आहे पावसामुळे. पावसाने म्हणजे तीन चार दिवस आहे ना आता येत्या भरपूर आहे ना पडतोय, म्हणजे नुसतं कंटिन्यू सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, आणि त्याच्यामुळे ना सर्व कामं पण सगळी लेट होत आहेत. तर त्याच्यामुळेच आम्हाला लेट झालं, नाही तर आम्ही खरंच आधीच पोचलो असतो. आणि सकाळी जी म्हणतो ना एस टी आम्हाला भेटली नाही टाईमवर, त्याच्यामुळे. तर बोलायचं झालं तर असा असतो आमचा हा आठवडी बाजार जो मंगळवारचा असतो कणकवलीमध्ये. आणि यामध्ये ना थोडं मी बोलेन की कंपॅरिझन मुंबई सणासुदीला आहे ना भरपूर महाग असतात गोष्टी, भरपूर म्हणजे भरपूर, म्हणजे ॲज कम्पेअर टू मुंबई. मुंबईला थोडंफार स्वस्त तरी असतं, फक्त इथे पण जर तुम्हाला आहे ना घ्यायचं झालं तर काही भाव सांगतात, तर ते आपल्याला बार्गेनिंग करावी लागते. जर तुम्हाला बार्गेनिंग व्यवस्थित आली ना तुम्ही इथे पण डील करू शकता जशी पाहिजे तशी. पण ॲज कम्पेअर टू मुंबई मी बोलेन थोडं आहे महाग आहे कणकवलीमध्ये. तर पावसामुळे मला जास्तीत जास्त एक्सप्लोअर करता नाही आलं. मी खूप प्रयत्न केला काय काय गोष्टी दाखवायचा, पण एका हातात मोबाईल, छत्री आणि ते सामान धरण्यात नाही जमलं मला असं. तर मी जेवढा जेवढा प्रयत्न केला. तर असा होता आमचा ब्लॉग आणि या ब्लॉगच्या आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि कमेंटच्या बाजूला हाईप बटन आहे, त्या हाईप बटनवरती क्लिक करा, फ्री आहे तुम्हाला, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि कणकवलीकर जे असतील मेन त्यांनी प्लीज लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉगमध्ये, आणि तुम्हाला काही कॉन्टेंट माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्या कॉन्टेंटवरती नक्की व्हिडिओ बनेल.